माननीय माजी मंत्री माननीय पंकजा मुंडे आपल्या सर्वांचे लोकनेते माननीय नामदार प्रतापराजी जाधव साहेब शिवसेना जिल्हा प्रमुख भारतीय जनता पक्षाचे सर्व जिल्हा प्रमुख त्यांचे सर्व पदाधिकारी महायुतीचे सर्व व्यासपीठावर उपस्थित असले सर्व पदाधिकारी राष्ट्रवादी असेल सर्व आमच्या महायुतीचे घटक पक्ष सर्व मान्यवर मंडळी आणि मोठ्या संख्येन या ठिकाणी या उपस्थित झालेले मतदार बंधू भगिनी उपस्थित आमच्या तरुण सहकारी मित्र मी रेकर विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार म्हणून आपले आशीर्वाद घेण्यासाठी आणि ताई मला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या सर्वांना विनंती करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत ताई तसं पाहिलं त्या भरभरून असं प्रेम या मतदारसंघातील या मायबाग जनतेनं मला मी असेल खासदार महोदय असतील आम्हाला भरभरून आशीर्वाद देण्याचं काम आपल्या या मतदारसंघातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि यावेळेसही त्यांचा उत्साह पाहिल्यानंतर त्यांचा आमच्या प्रति प्रेम पाहिल्यानंतर मागचे तिन्ही विधानसभेचे विक्रम बोरून विक्रमी मता ठिकाणी तुमच्या आणि यांच्या जनतेच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा मी या ठिकाणी चौकार मारण्याच्या तयारीमध्ये या ठिकाणी आहे आपल्याला जे काही मार्गदर्शन करणार आहेत ते आपण शांततेने ऐकून येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला महायुतीसाठी मतदान करायचं आहे बांधवांना आपल्याला ताईला या महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सरकारमध्ये एका मोठ्या पदावर आपल्याला भविष्यामध्ये पाहायचं आहे खऱ्या अर्थानं माझ्या जीवनामध्ये आदरणीय स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव जे मुंडे साहेब असतील माझ्या जेवढ्याही लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येक निवडणुकीला मागच्या तीन निवडणुकीला स्वतः मुंडे साहेब या ठिकाणं आले लोकांना आव्हान केलं आणि माझा विजय सुकर केला आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ताई स्वतः उमेदवार होत्या बीडची परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहीत आहे पाठी लढत शुद्ध त्या ठिकाणी त्या देत होत्या सगळी महाविकास आघाडी अगदी शरद पवारापासून उद्धव ठाकरेपर्यंत त्यांच्या विरोधामध्ये चुटून पडलेली होती पण इतक्या कठीण परिस्थिती ती केवळ या ठिकाणी प्रचाराची जबाबदारी ज्या एक स्टार प्रचारक म्हणून त्यांच्यावर दिलेली आहेत सगळ्या भारतीय जनता पक्षच नाही तर शिवसेना असेल काही ठिकाणी आपला मित्र पक्ष अजितदादांची राष्ट्रवादी असेल या सगळ्या उमेदवाराच्या प्रचारासाठी महाराष्ट्रभर त्या ठिकाणी फिरत आहे बांधवांनो खऱ्या अर्थानं आपल्याला माझी विनंती आहे की आपल्या ज्या काही सगळ्या योजना चालू आहेत मग महिलांसाठी असलेल्या लाडकी बहीण असेल एस टीचा अर्ध तिकीट असेल तीन मोफत सिलेंडर असतील शेतकऱ्याला एक रुपयात पीक विमा असेल आता बारा हजाराचा पंधरा हजार, हजार रुपये होणारा शेतकरी सन्मान निधी असेल वारंवार दुष्काळ असेल ओला कोरडा गारपीट असेल नैसर्गिक आपत्ती असेल शेतकऱ्याला मिळणारी भरभरून मदत तरुणांसाठीच्या योजना वृद्धांसाठीच्या योजना भविष्यात जर तुम्हाला चालू ठेवायच्या असतील तर महायुतीशिवाय आपल्याला पर्याय नाही आणि म्हणून आज आपण पंकजा ताईला ऐकावं आपल्या गावातून जी काही मंडळी आली नसेल माता भगिनी आल्या नसतील त्यांनाही आपल्या ताईचा संदेश त्या ठिकाणी सांगावा आणि येणाऱ्या वीस तारखेला मतपेटीवरील तीन नंबरचं डॉक्टर संजय नायगुरकर यांच्या नावासमोरील धनुष्य बाणाचं बटन दाबून दरवेळेस जो आपण प्रचंड विजय या ठिकाणी विधानसभेत मिळवतो तो, तो विजय आपण सगळ्यांच्या सहकार्यानं त्या ठिकाणी मिळवावा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र संभालेचे मेकर लोकसभा विधानसभा मतदार भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजयजी जी हे माझ्या स्वमवेत उभे आहेत आणि या महायुतीच्या उमेदवाराला नागपूरच्या अधिवेशनामध्ये माझ्या सोबत विधानसभेमध्ये तुम्ही पाठवा असं आव्हान करण्यासाठी मी तुम्हाला विनंती करणार खास मार्गदर्शन करण्यासाठी यांचं पालकत्व घेऊन आलेले केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापरावजी जाधव त्यांच्या प्रचाराला मुंडेसाहेब जायचेच हा नियम होता एकोणीस ला मी गेले आणि चोवीस ला मी गेले एकोणीस ला प्रथम देव मिळत होते चोवीस ला मी मिळत होते तरीही मुंडे साहेबांच्या प्रथा मी मोडल्या नाही आता ना विधानसभेचे विस्तारक मध्यप्रदेश प्रदेश स्वरूप खास झालेले परशुरामजी चव्हाण ऍडव्होकेट शिवाजी सानप त्यांनी तो काय सत्कार केला त्यांच्या घरी मी दोन मिनिट थांबले बारी भगवान गौरी विजय मापरी जोरे मॅडम सुशिनीचे जिल्हा अध्यक्ष गिरीधर ठाकरे ऋषिकेश जाधव जयश्री जाधव रंजना मुळकर आणि यांचे सोय ज्येष्ठतेने यांचे सोय बंजनाबाई तो सुनीता व्यापारी जयकिरण महाराज भगवान गौरी कोपाते बाबासिंहजी जाधव आणि समोर उपस्थित एकूण हा संख्येने उपस्थित सर्व टोपीवाले थोडे काही पागोटे आमच्याकडे जास्त तुमच्याकडे नाही आहे तर एक दिसाईवालेकडे पागोटा लाल कलरचा पुला मिळत सर्व ज्येष्ठ मंडळी माझ्या या हेलिपॅडपासून ते इथे एवढ्या जोरवरात घोषणा देऊन दो, माझी गाडी तुम्ही उचलूनच का नाही आणली असं माझा साधा प्रश्न आहे असे उत्साई युवा बांधव माझ्याकडे टकमक टकमक बघून मनातल्या मनात मला आशीर्वाद देत असणारी माझी माय आमच्या सर्वांना <laughs> अधिकृत उमेदवार महामतीचे गायकोजरजी यांना आपण मोठ्या प्रचंड मताधिक्याने विजयी करा मला विचार होते तरी तुम्ही असं जरा लवकर लवकर येत जा बरं म्हणजे लोकांना जरा बरं वाटेल तुम्ही कधी जाते त्यामुळे ना गोंधळ झाले मी म्हटलं माझ्या बीड जिल्ह्यात तर मी नेहमीच जाते पण असाच गोंधळ टाकतात अरे गोंधळ टाकणं हा आमचा स्वभाव आहे बरोबर आहे चांगला गोंधळ वाईट गोंधळ घालत नाही कोणचा घोषणा अरे काय आल्या काय वागेल आली अमर राय म्हणजे सप्तमती दिवस अशा सभा असतात मीडिया पण बघतोय बोलक्या सभा बोल आहे बाजूचे माणसं त्याच्यामध्ये सभा घेतात याच कारण एक माझ्या भाग्य ईश्वरांनी मला दिलं मुंडे साहेबांच्या पोटी माझा जन्म झाला ही मोठी आहे आणि म्हणून एवढं प्रेम दोन त्यांनी मला जे संस्कार दिले आणि त्या संस्कारामुळे त्यांच्यानंतर देखील मी एवढ्या मोठ्या जनसंख्येच प्रेम कायम मिळवू शकेल पद प्रतिष्ठेच्या जीवावर गर्दी करणं आणि कुठलाही पद आणि प्रतिष्ठा आहे म्हणा पद नसताना प्रतिष्ठान आहे पद नसताना सदैव लोकांनी गर्दी करणं आणि प्रेम देणं हे एक अद्भुत रसायन आहे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जे मला दिले तुमचं आणि माझं आता तुम्ही आला होता भगवान भक्ती गडावर होता मोठ्या संख्येने केवढा मोठा कार्यक्रम दरवर्षी आपण सर्वजण एका ओळीने तिथे जातो कोणाच्या आध्यात नाही कोणाच्या मध्यात नाही कोणाला त्रास नाही कोणाविषयी वाईट नाही आमच्या हृदयामध्ये फक्त आणि फक्त आहे ते प्रेम आणि स्वाभिमान स्वाभिमान हा फार महत्वाचा आपल्या जीवनामध्ये संस्कारामध्ये झालेला माझ्या राष्ट्रसंस्थ भगवान बाबांचं पूजन आपण स्वर्गीय <audio> बाळासाहेब ठाकरेंच पूजन केलं या मुंडे साहेबांना आपण मुंडे साहेबांच्या प्रतिमा घेऊन तिकडे सगळे जनवर हाता उत्सावताय या सगळ्यांकडे काय काय महत्वाची गोष्ट सांगावी सगळ्यांना म्हणणारा झाला कोणता सगळ्यांकडे काय सारखे काय का सारखे स्वाभिमान सारखे स्वाभिमानच होता की छत्रपती शिवरायांना हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याच्या त्यांना मनामध्ये आलं आणि जिजाऊ मातेने त्यांना तस आशीर्वाद दिले आणि स्वराज्याच्या स्थापना करायला पाठव स्वाभिमानच होता भगवान बाबांनी जीवनामध्ये आपल्यावर झालेले खोटो आरोप भुरकावून लावण्यासाठी स्वतःला वेदना देणार कृत्य केलं पण खोट सहन केलं नाही याच्या जीवावर राजकारण करता येतं का आजकालच्या काळात मला काही लोक ऑफ रेकॉर्ड विचारतात काय नाही एवढं खरं नसते एवढं सरळ नसते तर नाही सरळ खरं असते आता ही गर्दी नाही तर कशी आली असते एवढी काय मी तुम्हाला दिले काही दिले का मी नाही काही तुम्हाला दिलं का तुम्ही ते वागे वागेल पक्षाचा उमेदवार आहे म्हणून मी काय सभा गेली गडबड करून धनुष्य बाणाचा उमेदवार आहे आज एवढ्या पाय मावले आले तुम्हाला जर विचारलं तुम्हाला काही दिले का मी मी तर नाही दिलंय पण मुख्यमंत्र्यांनी ओवाळणी दिली हो आहे दिली आहे की नाही खरंच तुमच्यापैकी तुम पुन्हा कोणाला आले बरं पर। पैसे मुख्यमंत्री लाडके बहिणीचे आणि किती आले किती आले साडेसात हजार किती देता पाचशे म्हणजे बघा ते राजेबा पाचशे कोणी पाचशे पण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीला महिन्याला पंधराशे रुपये येतात महिन्याला पंधराशे राजीव दादा एकवीसशे त्यामुळे माझी लाडकी बाईण कधीच आपला सोडणार नाही नियम आता ज्याने दिलं ना त्याचा महिला कधीच ठेवत नसते वापस करते मी महिला मंत्री होते ग्रामीण विकास खात्याचे आणि ग्रामीण विकास खात्याचे मंत्री असताना मी बचत गटांना शून्य टक्के दराने कर्ज देतो का दिलं होतं तेव्हा होता भीषण दुष्काळ दोन हजार तेरा चौदा वाईट परिस्थिती होती पाणी नव्हतं आमच्या वीडमध्ये तर अक्षरशः पाखराला तरी थेंबर पाणी नव्हतं खूप वाईट परिस्थिती होती मग अशा परिस्थितीमध्ये मी मंत्री होते मी आढावा घेत होते जलयुक्त शिवाची कामं करत होते मी तेव्हा विचार करत होते की या मा कर्ज माफी मागत होते शेतकरी तेव्हा मी महिला बचत गटांचा आढावा घेतला तुम्हाला आश्चर्य वाटायला नव्याण्णव शंभरच टक्के महिलांनी कर्ज वापस केलं तर एवढ्या वाईट परिस्थितीत म्हणून माझ्या लक्षात आलं की ही महिला कोणाच ठेवत नाही घेतलेलं उडाण त्यामुळे जसं आपण के आपल्या घरी घरी पाहुणे आले आणि आपण चहा करायला दूध फाटलं सारखं होतं साधी गोष्ट आहे कुणाच्याही घर घरात सहज घडणारी घटना अरे बापरे दूध म्हटलं तर मी काय करू शेजारी मैत्रिणीकडे जाते मला फुल थोडं दूध दे गं माझ्याकडे पाहुणे आले माझं दूध पात्र पहिल्यांदा दूध मला आल्यावर फुल भर एक थेंब कमी नाही जास्त नाही वापस करतात की नाही खर्चात शपथ सांगतात ठेवतात का नळे राहिला आपल्याकडे कुशलतच नाही राहू द्या म्हणतात दोस्ती बे राहिले ते वापस करतात जरी आपल्या कोणी पाहुणे आले माहेरचं आपल्या कोणी आले तर माहेरच्या आल्यावर आपल्या घरी गोड दोड नाही दिलं तर आपली इज्जत कमी होते जाऊ दे आपण शिरा करावा आणि घरामध्ये रहात संपला आपण रवा संपला मला वाटीभर रवा तर पहिले वाण्याच्या दुकानात जाऊन कधी रवा आणते तिचा वाटीभर रवा वापस करते असं मग ज्या मुख्यमंत्र्यांनी आणि महायुतीच्या सरकारने म्हणजे आमच्या उपमुख्यमंत्री दो दोनही उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आणि तुम्हाला ओवाणी दिली तुम्हाला मव्हे दिली लाडकी बहीण बनवलं त्यांचं तुम्ही काही ठेवणार आहेत का वापस कसं करणार अकाउंट मधले सात हजार वापस करणार का नाही ना अजिबात करू नका सात हजार ठेवा दर महिन्याला घ्या वापस करा ते त्यांना शक्ती देऊ आशीर्वाद रुपये मतदान देऊन सरकार अगं तुम्ही म्हणता बोलायचं नाही बायालाच आमचं आम्ही एवढ्या घोषणा दिल्या आम्ही हेलिपॅड पासून चालत या तर मस्त बसलाय जाऊन तुम्हाला पण दिले तुमच्यापैकी शेतकरी कोण कौन कोण आहेत हातवार करा बरं आता सगळे शेतकरी आता मला सांगा कृषी सन्मान योजना कोणा कोणाला मिळते हातवर करा बरं सगळे शेतकरी सगळ्यांनाच मिळते किती मिळते किती मिळते किसान सन्मान दोन हजार आला नाही किती मला माहिती मी त्याचा अभ्यास झाले चार महिना म्हणजे तुम्हाला वर्षाला किती मिळतात बारा हजार रुपये म्हणजे कोण देत कोणी सुरू आहे मोदीने सुरू केला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली गरीबाची चिंता पहिल्यांदा या देशामध्ये होण्याचं काम चाललं अटल बिहारी वाजपेयी सरकार प्रधानमंत्री नरेंद्राची चिंता केली शेतकऱ्यांची चिंता केली मालमावलीची चिंता केली कारण का कारण ते राजकुमार नाही कारण त्यांचा जन्म राजाच्या घरी झाला नाही त्यांच्या घरामध्ये कोणी सरपंच देखील नव्हतं त्यांची आई चुरीसमोर बसायची म्हणून तुम्हाला सिलेंडर मिळाले मोफत त्यांनी बघितलंय गरीब बाईचं दुःख आणि वडील छा विकायचे रेल्वे स्टेशनवर म्हणून त्यांना माहिती गरीबी काय असते त्यांनी ती जगली आहे मोडली आहे प्रधानमंत्री आवास योजना केली प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ देण्यासाठी ज्याच्या ज्याच्या अकाउंट मध्ये पैसे दिले ज्याचे ज्याचे घर बांधले त्याच्यामध्ये सगळ्या रंगाच्या सगळ्या जातीच्या लोकांना दिलं काय मुसलमान होता नाही दिलं हिंदू होता म्हणून काही केलं नाही हा या जातीचा आहे तो त्या जातीचा आहे म्हणून दिला असं काय केलं नाही प्रत्येक ज्याच्या छत हक्काचं नव्हतं त्याला घर देण्याचं काम केलं बारा लाख कोटी रुपये खर्च केले घर बांधण्यासाठी प्रत्येकाच्या मध्ये प्रत्येकाच्या डोक्यावर छत देण्याचं काम केलं किसान सन्मान योजना करताना विचारलं नाही तो कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा मोदीजीने सगळ्यांसाठी काम केलेलं आहे पण या लोकसभेत काय डोकं फिरवल लोकांनी रे बाबा फेडरेटिव्ह केला म्हणजे चुकीचा प्रचार केला संविधान बदलला कुठं बदललं संविधान मी जे संघर्षाचे नाव घेतले त्याच्यामध्ये संघर्ष करणारे आणि स्वाभिमान असणारे कोण होते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिव्या खाली बसून दिव्या खाली बसून रस्त्याचा अभ्यास केला घटना दिली आहे या देशाला अशी घटना जगात नाही इतका अशी दिली आणि <laughs> बदलणार अशा प्रकारची अफवा पसरवून गरीबांना भूल धापा देऊन मत अडकण्याचा प्रयत्न केला दहा वर्ष झाले मोदीजी प्रधानमंत्री बदलले का संविधान संविधान बदलणार नाही उलट संविधान सशक्त होईल प्रत्येक गरीबाला गरीब, आदिवासी असेल दलित असेल पीडित असेल त्याला न्याय मिळण्यासाठी हे संविधान वापरलं जाईल कोणाची खरं बनण्यासाठी वापरलं जाणार नाही म्हणून ना। आम्हाला महाराष्ट्राचं सरकार द्यायचंय का द्यायचे तर आम्हाला ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार द्यायला आता सरकार आहे आपले एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहे दादा उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहेत हे महायतीच चा सरकार चालू आहे हे सरकार परत आपल्याला महायतीच सरकार देण्यासाठी एक एक माणूस निवडून आणायचा आहे आणि मला केलंय स्टार प्रचारक आता मला स्टार प्रचारक केलं मी सभेला आले तर काय होईल नुसतं मला बघून जाणार माझी सभा झाली आणि पंखेरी सभा झाली तिथे किमान माझी सभा झाल्या दहा ठिकाणी म्हणजे पाच ठिकाणी सहा ठिकाणी तर तुम्ही गडबड नाही झाली पाहिजे मी सभा जिथे घेतल्या तिथे मतदान झालंच आहे माझा आतापर्यंत अनुभव आहे उलट म्हणजे माझ्या आव्हानानंतर झालेलं मतदान तर झालंच आहे मग आता तुमचं स्वतःचं मतदान आणि आता हे देणार देणार वचन हात वर करा बरं तुम्ही माझा एक हात मोडलाय तुम्ही दोन्ही हात ¡Gracias!